वाळू उपसा जोमात तर महसूल प्रशासन कोमात, यात शेतकऱ्यांचं होतंय नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुका हा नेहमीच कोणत्या ना कोणत्या प्रकरणाने नेहमी चर्चेत असतो. सध्या तर जळगाव जामोद तालुक्यातील अवैध रेती वाळू उपसा हा गोडेगाव बुद्रुक गावाच्या हद्दीत जोमाने सुरू असून याकडे तालुका महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे चांगलेच दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. जळगाव जामोद तहसीलदार शीतल सोलाट यांच्या आशीर्वादाने वाळू उपसा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. ट्रॅक्टरच्या अवजारांच्या वाहनाने नदीपात्रातील वाळूची पन्नास फूट खोलीवरून करीत असल्याने नदीकाठावरील शेतकऱ्यांची शेतजमीन घसरत आहे. शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खराब होत असल्या कारणाने शेतकऱ्यांनी या वाळू माफियांना विनंती केली की तुम्ही आमच्या शेतामधून तुमची वाहने नेऊ नका, परंतु हे वाळू माफिया शेतकऱ्यांचं सुद्धा ऐकत नाहीत. उलट शेती मालकाला धमकी देऊन तुझ्याच्याने जे काय होईल ते करून घे, आम्ही तर रेती वाहू. ते त्यांच्या शेतामध्ये वायर रोप व वामण्या बांधून रात्रीच्या वेळी आठ ते दहा ट्रॅक्टर व वामण्या चालू आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांची शेती खचल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. नदीपात्रातील वाळू काढत असल्याने पूर्णा नदीचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामधून वाहत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांची हानी झाली आहे, तसेच झाडं पडली आहेत. कित्येक वेळा शेतकऱ्यांनी आपले म्हणणे प्रशासनासमोर मांडले असता प्रशासनातील अधिकारी दुर्लक्ष करीत आहे. तरी होणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीच्या नुकसानीबाबत जळगाव जामोद तालुक्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वाळू माफिया आणण्यावर आवर घालणे गरजेचे आहे,
कुठे घेऊन राहिला ढंग? वावर पळ्या नांदत नाही काय मा?
अशी मागणी आता शेतकरी वर्गाकडून होत आहे.